उमराणे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, कांद्याच्या शेडमध्ये निवारासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील उमराणे येथे दिनांक 9 जून 2024 रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवारासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून येथील शेतकरी व्यापाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे व चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी सदर घटनास्थळी पाहणी केली. तसेच प्रांत व तहसीलदार यांना लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासनाकडून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी सूचना करण्यात आल्या. अशी सविस्तर माहिती चांदवड तालुका सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी समाज माध्यमांना दिली आहे.
भेट दिलेली, काय सांगणार आहात या सर्व संदर्भात?
दुर्दैवी प्रसंग आहे. खऱ्या अर्थानं असा प्रसंग व्यापाऱ्यांवर किंवा शेतकऱ्यांवर ही म्हणजे दुर्दैवच आहे. कालची झालेली घटना, विशेषतः एक तरुण मुलगा आपल्या घराच्याच अंगणामध्ये वीज पडून दगावला. दुसरा मुलगा इथं समोरच्या शेडमध्ये वाऱ्याच्या फटक्यानं किंवा ते शेड खाली पडलं त्यामुळे तो दगावला. ही दोन्ही घटनांच्या बाबतीमध्ये तीव्र वेदना किंवा तीव्र दुःख व्यक्त करतो. परंतु ही झालेली गोष्ट यामुळे नुसता व्यापाऱ्यांना फटका नाही बसलेला. आज साधारण 2600 रुपयापर्यंत बाजार आहे. ही जर नुकसान झाली नसती तर कदाचित आज हेच कांद्याचे बाजार 3100 रुपयापर्यंत गेले असते. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीनं <clears throat> आपण कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मदत करतात, त्याच पद्धतीनं अशी आपत्ती आलेल्या व्यापाऱ्यांना देखील मदत करणं ही काळाची आणि शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. कारण जर शेवटी ज्या व्यापाऱ्याची मदत होईल ती भर त्याला व्यापारच करावं लागणार आहे. जर त्याला मदत मिळाली तर शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे यायची वेळ मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. तर यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे, असंच मी या प्रसंगी म्हणेन.
तर या ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे हे कधी न भरून निघण्यासारखं आहे. कारण नव्यानेच एक वर्षभरापूर्वी हे शेड उभारणी करून कुठंतरी नवीन उद्योग व्यवसायाला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आणि ज्यावेळेस अशा आसमानी सुलतानी म्हणजे एका बाजूला आसमानी संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याने तो शेतकरी कुठेतरी कर्ज काढून ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि करत असताना ह्या संकटामुळे आज हे शेड जर बघितलं तर प्रचंड त्याचे नुकसान आहे किंवा शेजारी आपण बघितलं की दोन्ही नवीन शेड आहेत, हे झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेली जीवितहानी ही या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. तर थोडंसं या संदर्भामध्ये मार्ग काढला गेला पाहिजे, कारण भरपाई मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुटपुंजी मदत शासनाकडून मिळून शेतकऱ्याचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि म्हणून याच्यावरती काहीतरी तोडगा, चांगल्या पद्धतीचा मार्ग निघणं गरजेचं आहे. लवकरच थोडंसं या संबंधित विभागाशी बोलून आणि काय काय करता येईल त्याची माहिती घेऊन आणि करण्याचा प्रयत्न राहील.